अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
रायगाव तालुक्यातील वीरगाव वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या सिंगलदीप शिवारात दिनांक 2 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता वाघाने एक कालवड व एका गोऱ्याची शिकार केली, तर एक बैल व एका गोऱ्याला जखमी केले. सिंगलदीप येथील नामदेव धोंडू वर्दे यांचे सिंगलदीप शिवारात शेत आहे. त्यांची दोन गोरं, बैल व एक कालवड सायंकाळच्या सुमारास आपल्या मालकीच्या शेतात चरत असताना अचानक वाघाने हल्ला चढवीत कालवड व गोऱ्याला ठार केले, तर एक बैल व गोऱ्याला जखमी केले. या सदर शेतकऱ्याचे जवळपास 50,000चे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. ही घटना घडताच रात्री गावातील नागरिकांनी वनविभागावर रोष व्यक्त करत गावात प्रचंड गर्दी केली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन ही माहिती वनविभागाला दिली. घटनास्थळावर वनविभागाचे वनपाल मोहन टोंगे, वनरक्षक आरती भोसरकार हे दाखल झाले व पाहणी करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई देणार असल्याचे सांगण्यात आले. आज मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता मारेगाव वनविभागाची टीम सिंगलदीप येथे दाखल झाली व वनविभागामार्फत घटनेचा पंचनामा करण्यात आला. त्यानंतर त्या स्थळावर कॅमेरे लावण्यात आले आहे. मात्र हा वाघ अद्यापही परिसरालगत फिरत असल्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या भागातील नागरिकांना बाहेर फिरताना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन वनविभागामार्फत करण्यात आले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.